हे बघ, पुढे एक ट्रक सारखी गाडी आहे, त्याच्या मागे ही गाडी आहे. हा, पुढे तुमच्या तुमच्या जवळ पास झाली असेल किंवा यायची बाकी असेल. हा, ही बघ, ही पुढची गाडी. हा,
आपले मोटरसायकल आहे कधी?
ही मोटरसायकलवाले आपले. हळूहळू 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 व्हिडिओ घे रे, जवळ घे रे, असा घे ना. ए, ए मागे कर रे, ए मागे कर रे. बोल बोल बोल. आली रे गाडी, आली आली गाडी, थांबवा बिंदास. पोलीस गाडी का?
हा.
ए ए करा पंचर करा गाडी बिंदास. आली आली, करा पंचर. रस्त्यावर एक बी गाडी नाही दुसरी, रस्त्यावर रस्त्यावर एक बी गाडी नाही दुसरी. ए पंचर करा लवकर. आली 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 आली, करा पंचर. ए आली, पंचर करा लवकर. आली, पंचर करा.
हो, त्या साईडला आहे बघा पेट्रोलची गाडी बघ.
आली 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 आली. ए करा लवकर पंचर करा. ये बा, येऊन गेली तुमच्या जवळ. अरे ट्रॅफिक लवडा गाव घालावं लागतील त्याच्यात. आली आली आली. ए युटर्न मारू शकतो, युटर्न मारू शकतो, युटर्न मारू शकतो. ए चेतन, आली गाडी, आली आली. युटर्न मारायच्या तयारीत आहे.
युटर्न मारतोय, युटर्न मारतोय.
युटर्न मारतोय तो.
उतरा उतरा, अशा म्हणजे उतरा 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 उतरा. युटर्न मारतोय तो.
ए थांब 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 थांब.
पळायला पळायला तो ड्रायव्हर पळायला, गाडी सोडून गाडी सोडून पळायला, गाडी सोडून पळायला.
पळायला ड्रायव्हर गाडी सोडून पळाला. तवायला तवायला पळतोय, तवायला पळतोय.
ए धरा धरा धरा. ए गाडी गाडीमध्ये पैसा एक.
भाऊ ड्रायव्हर तिकडे कुदाला.
कुठं पहिला असेल तो सुमन?
अरे त्या साईडला पळालाय.
तिकडे पडलाय. भाऊ, गाडी बंद करू का?
पोलीस गाडी येते ना.